आमदार आपात्रतेचा निकाल लागणार असल्यानं या संदर्भात माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांनी आपले मत व्यक्त करताना सांगितलं की यानंतरचा महाराष्ट्र कसा असेल महाराष्ट्रात राजकीय अस्थिरता दिसायला लागली असं विधानही त्यांनी केलंय माननीय प्रकाश आंबेडकर जी यांनी जे विधान केलं त्या विधानाशी मी सहमत आहे विधानसभेचा अध्यक्ष जो आहे तो सर्वोच्च न्यायालयाच्या कक्षेत येत नाही तो ज्याला आपण इंग्लिशमध्ये एक ऑटोनॉमस इन्स्टिट्यूशन म्हणतो हो, तसं विधानसभा लोकसभेच्या अध्यक्ष किंवा राज्यसभेची सभापती हे स्वयंस्पूर्ण आहेत त्यांच्यावर कुठल्याही प्रकारे कोणाचा दबाव असू शकत नाही हे त्यांचं विधान अगदी बरोबर आहे आणि त्यांचं जे दुसरं विधान आहे की निर्णय देण्यात विलंब झाला ही वस्तुस्थिती आहे निर्णय आता उद्या दुपारी चार वाजता निर्णय होतोय नेमका काय निर्णय होईल हे मला सांगता येणार नाही पण निर्णय आल्यानंतर रा महाराष्ट्रात काय होईल हा एक फार महत्वाचा प्रश्न आहे की कोणाला या संदर्भातलं दोष किंवा त्रुटी ज्या आहेत त्या कोणा खूप शिंदे गटाचा असतील की ठाकरे गटाचा असतील किंवा पुढे जो निर्णय आहे तो अजितदादा गटांचा किंवा माननीय पवारसाहेबांच्या गटाचा या संबंध ज्या बाबी आहेत ते का थोडीशी अस्थिरता मला आता महाराष्ट्रात दिसायला लागली की या निर्णयानंतरचा महाराष्ट्र हा कसा असेल हे निर्णयानंतरच आपल्याला कळलं भाईसाहेब आपण विधानसभेचे अध्यक्ष राहून चुकलेले आहे आणि सुप्रीम कोर्टाने विधानसभेचे अध्यक्ष यांच्यावर आपत्र संदर्भात निर्णय घेण्याच्या सोपवलेला आहे परंतु विधानसभेचे जे अध्यक्ष ते मुख्यमंत्र्यांच्या जा निवासस्थानी जाऊन भेट घेतात हे म्हणजे अध्यक्ष या पदा संदर्भात तर कुठंतरी सोयशेची सोय काय सांगणार या संदर्भात अध्यक्ष विधानसभा यांनी माननीय मुख्यमंत्र्यांच्या घरी गेले आणि भेट घेतली बद्दल मला काही त्याची माहिती नाही पण शक्यतो विधानसभेचे अध्यक्ष राज्यसभेचे अध्यक्ष का परिषदेचे अध्यक्ष हे कुठल्याही पक्षाचे नसतात ते अध्यक्ष झाल्यानंतर ज्या पक्षाच्या चिन्हावर ते निवडून आलेले आहेत त्या पक्षाचे देखील ते नसतात तर त्याच्यामुळे अशा पद्धतीने जाणं हे योग्य नाही पण ते गेलेत की नाही याची मला माहिती नाही त्याच्यामुळे मी त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीची टीका करणार नाही या संदर्भात संजय राऊत आणि काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण यांनी देखील संशय व्यक्त केलेले आहे ते के विधानसभेचे अध्यक्ष यांच्यावर निकालाच्या जबाबदारी असताना आणि जे अपात्राच्या यादीमध्ये ज्यांचं नाव आहे त्यांच्याकडे जाऊन जात आहेत तर निकाल कुठल्या बाजूने दिले जातील कुठल्या ते जर गेले असतील तर ते योग्य नाही इतकी माझी प्रतिक्रिया